नमस्कार, मी ऐश्वर्या बाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. बदलापूर अत्याचार प्रकरणात हायकोर्टाने रेवती ढेरे आणि पृथ्वीराज चव्हाण खंडपीठाने सुमोटो म्हणजे स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेतली आणि राज्य सरकार, पोलीस आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करून संताप व्यक्त केला. लोकांचा उद्रेक झाला म्हणून SIT स्थापन केली, अन्यथा तुम्ही हा निर्णय घेतला नसता, असा संतप्त प्रश्न विचारला. तसेच शाळा व्यवस्थापन पदाधिकाऱ्यांना आणि शालेय मुख्याध्यापक व कर्मचारी यांना गुन्हा घडला हे माहिती असताना सुद्धा त्यांनी पोलिसांना का नाही कळवले असा प्रश्न विचारून संबंधित लोकांवर पोक्सो अंतर्गत अत्याचार लपविण्यात सहाय्य केले म्हणून अद्याप गुन्हा का नाही दाखल केला गेला असे विचारले असता राज्य सरकारने महाअधिवक्ता बिरेन सराफ यांनी सांगितले की सीट यावर कारवाई करेल. पीडित पालकांना 12 तास गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे व इतर पोलीस कर्मचारी यांना फक्त निलंबित का केले, त्यांच्यावर सुद्धा प्रकरण दाबण्यात प्रयत्न केला म्हणून पोक्सो अंतर्गत गुन्हा का नाही दाखल केला असा प्रश्न न्यायालयाने विचारला. तसेच दुसरी पीडित मुलगी हिचा गुन्हा का नाही नोंदवला आणि आम्ही जेव्हा स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेतली त्यानंतर पोलिसांनी घाई गडबडीत मध्यरात्रीनंतर पीडितेच्या वडिलांचे जबाब नोंदवले, असे पीडितांना मध्यरात्रीनंतर त्रास देणे कितपत योग्य असे विचारून यंत्रणेची खरडपट्टी काढली. एकूण संपूर्ण माहिती शपथपत्राद्वारे सादर करण्याचे येत्या 27 ऑगस्टला पुढील सुनावणी ठेवण्यात येईल असे उच्च न्यायालयाने जाहीर केले. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.